जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे अचानकपणे झाड कोसळलं. हे बघू शकता आपण झाड, जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव. ही झाड ही जुने झाड आहेत.
आता झालंय हे माझ्या मोकळ्या बसलं असतं, ते माल माझ्या पाठीवर पडलं.
हम्म कुठं
हे काय एक माल पडलेलं तिथं उभा होता, तिथं उभा होता मी.
तुम्ही तिथं होता का?
माझं बरं झालं ते डोक्यात पडलं आणि ते काय केलं, पाठीत टाकून दिलेलं.
आणि हा पण झाड बिल्डिंगला चिटकून आहे. हे पण झाड काढला पाहिजे, जेणेकरून काही असं असा प्रकार घडणार नाही. ही दक्षता घ्यायला पाहिजे आपत्ती व्यवस्थापनाने.
आम्ही या ठिकाणी थांबलो होतो, आमचे सहकारी सय्यद कलीम मुसा पत्रकार आणि मी, आम्ही थांबलो होतो सहज इथं. आणि पलीकडे ह्या कामवाल्या ठेकेदार पलीकडे उभारलेला होता. आम्ही बोलता बोलता ते दिसला की त्याला सहज आम्ही हात केला, मग ते आमच्याकडे आला. आमच्याकडे इथून थांबला की त्याने थांबल्याबरोबर झाड आप ऑटोमॅटिक वरून कोसळायला सुरू झालं. सहज आम्ही आम- तो जर माणसाला जर आम्ही बोलवलं असतं तर तो मग शंभर टक्के त्या झाडाच्या फांदीखाली गेला असता. मात्र त्या ठिकाणी कर्मचारी आहे, कर्मचारी मात्र त्या खा फाट्याखाली दबला, पण त्याला उठता बी नाही गेलं, त्याला काय घोडं घाबरलं की त्याला काहीच कळालं नाही. मग ते दुसऱ्या सहकार्याने त्याला अं, ओढून बाजूला घेतलं, त्या पा- खांद्याला काय थोडं खर्चटलंय. हे झाड काय झालंय, कुजलेलं दिसलंय झाड, त्याच्यामुळं ते झाड अचानक कोसळलं. कुणालाच काय कळण्याच्या ते झाड पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे.
हे प्रथमदर्शनी ह्या ठिकाणी होते. यांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. आपल्या चॅनल लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आमचे.
यामध्ये.